मागच्या ओडीआयचा आपण विचार केला तर मॅचला सुरुवात या ठिकाणी. पहिला बॉल, आदर्श गोलंदाज स्ट्राईक एंडला बाळा. ओ क्लीन बोल्ड, ओ क्या बात आहे, तिसऱ्यांदा पहिल्या चेंडूवर विकेट झाले. पहा बाळा हा खेळाडू आज रात्र नाही, आज दिवसच तुमचा नाही असं म्हणावं लागेल. क्लीन बोल्ड केलं, फर्निचर डिस्ट्रॉय. तिन्ही मॅच मध्ये गोल्डन डक घेऊन आलेले आहेत हितेश, नवीन खेळाडू. पॅड बांधताना आपल्याला पाहायला मिळतील आणि आता क्रीडांगणामध्ये प्रवेश करताना दिसतील आपल्याला हे खेळाडू हितेश. जर्सी क्रमांक 14 Ricky Ponting, one of the best captain. भारतीय संघाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर नाही, परंतु सगळ्यात फेवरेट कॅप्टन माझा कोण असेल तर रिकी पॉन्टिंग अजूनपर्यंत मी सांगतो, कारण कॅप्टन्सीवर मॅचेस फिरवण्याची ताकद त्याच खेळाडूमध्ये होते. आणि रिकी पॉन्टिंग जेव्हा जेव्हा भविष्यवाणी करतो ना तेव्हा तेव्हा भारतीय संघ फायनलमध्ये असतो. हे कित्येक वेळा आपण पाहिलंय. जर्सी क्रमांक 14 सध्या हितेश म्हात्रे आपण पाहतो वन डाऊनसाठी. कित्येक वेळा तरी आज बाळा आपण पाहतोय तिसरी मॅच झिरोवर गेलाय. एक कॉन्फिडन्स पाहायलाच मिळाला, फ्रंट फूट अजिबात पाहायला मिळाला नाही. ट्रिगर मुवमेंटची होती ना, बॅकलिप खूप छोटी, त्यामुळे फ्रंट फुटला जाण्याचा प्रश्नच आला नाही आणि त्यामुळे चेंडू येऊन सरळ ऑफ स्टंपला धडकला आणि तिथून मात्र परतीचा रस्ता. पहिला चेंडू गोल्डन डकचा शिकार या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला. हितेश म्हात्रे नवीन खेळाडू. सचिन आहे,
कॅमेरामॅनला पाणी पाहिजे.
हितेश स्ट्रायकरला खेळाडू. फटका फसलाय, बॉल हवेत आहे, खेळाडू क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी फर्स्ट सेकंड थर्ड तिसऱ्या प्रयत्नामध्ये झेल टिपला जातोय. आणखीन एक खेळाडू झेलबाद. सुरुवात चांगली झाली, सुरुवात चांगली झाली. सचिन नाराज आहे, सांगितलं कव्हरला खेळायचं आहे, शॉट सिलेक्शन चुकलं, बॅट थोडीशी टर्न झाली हातामध्ये. किंबहुना मित्र म्हणेन जोरात खेळण्याचा प्रयत्न केला तर फक्त टायमिंग करण्याचा प्रयत्न, डीप एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे मात्र विकेट्स. बऱ्याचसा कालावधीनंतर आपण पाहिलं अनिकेत म्हात्रे अमेला थांबवलंय सचिन, कॅप्टन आहेत, त्यामुळं अनिकेतला या ठिकाणी प्रमोट केलंय. अमेला थांबवलंय, लेफ्टी आहे त्यामुळं तुम्हाला थांबायचं आहे. सध्या लेफ्टी गोलंदाज नाहीये, त्यांना तुम्हाला सामोरे करायचं आहे. कदाचित ही कॅप्टन्सी हितेश सर असावी. ॲज अ कॅप्टन म्हणून पुढचा विचार करावा लागतो, टीमला पुढे घेऊन जाणं गरजेचं असतं. मैदानामध्ये आहे, क्रीडांगणामध्ये सध्या एक पार्टनरशिप बिल्ड करावी लागेल. नाजूक परिस्थितीमध्ये संघ आहेत, अकाउंट ओपनही झालं नाही.
आरपी जसखार संघाची. चला स्पीडअप करा प्लीज, वेळ अजिबात खर्च करू नका. अनिकेत म्हात्रे आणि सचिन स्ट्राईक एंडला आपण पाहतोय. अनिकेत म्हात्रे नॉन स्ट्राईक एंडला अजूनही सचिन आहे, ज्याला स्ट्राईकही आलं नाही आणि 2 खेळाडू बाद झालेत. ऑन हॅट्रिक आदर्श गोलंदाज पाहतो आपण. पॉवर प्ले मध्ये भन्नाट सुरुवात केली या गोलंदाजानं, अप्रतिम. विकेट हॅट्रिक संपादन करणार का? ऑन हॅट्रिक वर असेल, can he make it? Ball हवेत आहे परंतु नो मॅन्स लँड मध्ये पडला जातो. लॉफ्टेड फटका लॉंग ऑफच्या रिझन मध्ये, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतं. 2 धावा, अकाउंट ओपन झालंय. क्रिकेटच्या क्रीडांगणावर, क्रिकेटच्या स्कोअर बोर्डवर फुटबॉलचा स्कोअर पाहायला मिळतो. 2 वर 2 गडी बाद. 3 चेंडूचा खेळ झाला, 2 गडी बाद झाला, धावा सुद्धा 2 लागल्यात. पहिले षटक प्रगतीपथावर, 4 षटकांची मॅच. आदर्श गोलंदाज, स्ट्रायकरला फलंदाज अनिकेत म्हात्रे. जसखार संघ आपण पाहतोय फलंदाजी करताना, गोलंदाजी करताना आपण पाहतोय नवजीवन मुलेखंड संघ. हितेशजी म्हात्रे आमच्या समवेत जोडलेले आहेत समालोचक आणि परेश दादा आमच्या समवेत आपण पाहतोय ॲज अ गुणलेखक पाहायला मिळतील आपल्याला. फटका फसलाय, बॉल हवेत आहे, कीपरने सांगितलं मी घेणार आणि टिपला जातो झेल. आणखीन एक खेळाडू इथे मात्र झेलबाद. ही मॅच झाल्यावर बोललो आम्ही, ही मॅच झाल्यावर 100% आपण आम्ही आता मात्र जर्सी क्रमांक 17 आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 17 ABD Rishabh Pant. ABD म्हटल्यापेक्षा अगदी ऋषभ पंत उलटे फटके खेळण्यासाठी, उलटा पुलटा फटका खेळण्यासाठी नावाजला जाणारा तो खेळाडू सध्या इंजर्ड आहेत, त्यामुळं चॅम्पियन ट्रॉफीमध्ये स्क्वॉडमध्ये आहेत परंतु प्लेइंग 11 मध्ये नाहीत ते. स्क्वॉडमध्ये पाहायला मिळतील आपल्याला ऋषभ पंत. फिट असते तर डेफिनेटली KL राहुलच्या जागा, परंतु KL राहुलची तारीफ करेन मी, ज्याप्रमाणे डाव सावरला ना ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध, मित्र म्हणेन ती सेमी फायनल नव्हती, फायनलच होती. एक पार्टनरशिप बिल्ड झाली ना 35 ते 40 धावसंख्येची, तर परेश दादा विकेट जायचा आणि तेव्हा तेव्हा आमची हार्टबीट BP वाढायची आमची. असं वाटलं की आज सुद्धा संपलं, स्वप्न भंगलं की काय, परंतु नाही, हार्दिक पांड्याच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं. त्यांचा बेस्ट बॉलर 2 षटकार ठोकल्या, तिथून मॅचचं सगळं चित्र पलटलं आणि इंडियाने फायनलचं तिकीट मिळवलं. हा इतिहास राहिला अजूनपर्यंतचा, परंतु अजूनही एक पाऊल टाकायचं आहे ट्रॉफी जवळ भारतीय संघाला. अपेक्षा करूया फायनल सुद्धा जिंकू आपण. आणि जर दुबईमध्ये आहे तर 4 स्पिनर आहेत आपल्याकडे, त्यामुळे शंका करण्याची गरजच नाही. फक्त आणि फक्त सुरुवात महत्वाची असणार आहे. जाऊया पुन्हा एकदा मॅचकडे. अमेय असणार आहे, अमेय भोईर स्ट्रायकरला खेळाडू. काय गोलंदाजी केली पहा, 3 विकेट्स, 2 धावा, 4 चेंडू. पहिलं षटक प्रगतीपथावर, आदर्श गोलंदाज.
ओ, आणखीन एक, आणखीन एक. इथे मात्र पहा, मिड ऑफचा खेळाडू थोडी या सर्कल मध्ये त्याला बीट करण्याचा प्रयत्न आणि मात्र साधा सोपा झेल आणि पहा जल्लोष, क्या बात आहे. मोठा मासा आमे सारखा खेळाडू इथे मात्र आता झेलबाद. चौथा हादरा बसला जातोय प्रथमेश इन ॲट 6. सहाव्या क्रमांकावर प्रथमेश. इथे सर मगाशी मॅच सुरू होण्या अगोदर मी म्हटलं धाडसी निर्णय घेतलाय गोलंदाजी करण्याचा, परंतु त्या निर्णयाला आता सार्थ ठरवलंय, 100% सार्थ ठरवलंय. पहिल्याच षटकामध्ये 4 खेळाडू बाद झालेत. आणखीन एक वैशिष्ट्य राहिलं या इनिंगचं अजूनपर्यंत विचार केला तर हितेश सर, सचिन अजूनपर्यंत नॉन स्ट्राईक एंडलाच आहे. 4 खेळाडू बाद होताना त्याने पाहिलंय, विचार अजिबात विचार आला नसेल सचिनला की आजच्या रजनीमध्ये कदाचित असं सुद्धा चित्र मला पाहायला मिळेल, मी नॉन स्ट्राईक एंडला असेल, माझी टीम समोर बॅटिंगला असेल आणि सगळे खेळाडू मी बाद होताना बघेन. कुठेतरी खराब फलंदाजी पाहिली आपण, चेंडूच्या खाली जाऊ शकला नाही अमेय, प्रॉपर टायमिंग झालं नाही, टायमिंगच चुकलं. त्याला बीट करायचं होतं, बीट केलं असतं तर 4 धावा मिळाल्या असत्या, परंतु बीट करू शकला नाही आणि चांगला झेल टिपला त्या ठिकाणी. शेवटचा बॉल पॉवर प्लेचा पाहतोय, सेन्सिबल क्रिकेट, सॉफ्ट हँडने इथे मात्र नाही, अगोदरच नकार दिला आणि आता चिकी सिंगल घेऊन चालणार नाही. 2 धावा खर्च केल्या, चेंडू फेकले 6, विकेट्स मिळवले 4, धावा दिल्या 3. गोलंदाजीच आवडली असं टाळ्या थांबल्याच नाही पाहिजे. अफलातून बॉलिंग, लाजवाब गोलंदाजी, अप्रतिम. आदर्श यांनी खरंच आदर्श ठेवलाय आपल्या संघासमोर. नवजीवन मुलेखंड धीरजने मगाशी सांगितलं, आम्ही फायनल पर्यंतच पोहोचत नाही आणि किंबहुना पोहोचलो तर तिथून सुद्धा आम्हाला ट्रॉफी लागत नाही. आज संधी आहे पहा.